बाळापूर शिवारात कालव्यात पडल्याने दोघांचा मृत्यू. हिंगोली आखाडा बाळापूर ते शेवाळा मार्गावर कालव्याच्या पुलावरून दुचाकी घसरल्याने कालव्यात पडून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना आज शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. दोघेही आपसात नातेवाईक असल्याचे पोलिसांनी सांगितले. उमरखेड तालुक्यातील साखरा येथील भाऊराव श्रीराम हेंगडे वय 55 राहणार उच्चंडा तालुका हदगाव येथे त्यांचे पाहुणे गणेश मारुती डोके वय 58 यांच्याकडे भेटण्यासाठी आले होते. दोघेही दुचाकीवरून नेवरावाडी मार्गे आखाडा बाळापूर येथे आले होते. आखाडा बाळापूर येथून दुपारी काम आटपून परत उंचाडा येथे जात असताना आखाडा बाळापूर ते शेवाळा मार्गावर असलेल्या कालव्याच्या पुलावरून त्यांची दुचाकी घसरली. यामुळे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने दोघेही पुलावरून सुमारे 20 फूट खोल असलेल्या कालव्यात पडले. या कालव्यात पाणी नसल्यामुळे दोघांचेही कालव्याच्या दगडावर आदळले. या अपघातात दोघांचाही डोक्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेची माहिती मिळताच आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुठे, जमादार रामदास ग्यादलवाड, शिवाजी पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी रुग्णवाहिकेद्वारे दोघांनाही आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र यामध्ये भाऊराव यांचा मृत्यू झाल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. मात्र गणेश यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलविण्यात आले. मात्र वारंगा फाटा गावाजवळ त्यांचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. दोघांचाही मृतदेह आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी दाखल करण्यात आले.